श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कोल्हापूरच्या पवित्र भूमीत विराजमान करवीरवासिनी महालक्ष्मी, ज्यांच्या दरबारामध्ये गेल्यावर काळोख्या संकटांची रात्रही सोनेरी पहाट होते. महालक्ष्मींची कृपा प्राप्त झाल्यानंतर आयुष्यातील सगळ्या प्रकारच्या अडचणी, दुःख, समस्या, संकटं ही दूर होतात आणि जीवनामध्ये सुख, आनंद प्राप्त होतो. आज महालक्ष्मी मातेचा मी जो तुम्हाला मंत्र सांगत आहे, हा मंत्र जोही भक्त ऐकतो तो फक्त मंत्र ऐकत नाही, तर कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेला तो आवाज देत असतो, साद घालत असतो. ओम श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः हा जो मंत्र आहे, हा मंत्र म्हणजे महालक्ष्मी मातेच्या पायाशी घातलेली एक पवित्र विनंती आहे. आई, माझ्या आयुष्यातली अडथळ्यांची जी दारं आहेत ती उघडून दे, समस्यांचा नायनाट कर, संकटांचा नायनाट कर, दुःखाचा ऱ्हास कर आणि माझ्या जीवनामध्ये आनंद येऊ दे. आई महालक्ष्मीचं हे शक्तिरूप भक्तांच्या दुःखाचं ओझं हातामध्ये घेतं. स्वामी भक्तांनो, हा मंत्र ज्या ज्या ठिकाणी जपल्या जातो, ज्या ज्या घरामध्ये हा मंत्र घुमतो, लावल्या जातो, त्या घरामध्ये महालक्ष्मी मातेची कृपा नेहमी असते. त्या ठिकाणी महालक्ष्मी मातेचा वास असतो, त्यामुळं त्या घरामध्ये शांती निर्माण होते. त्या घरातील लोकांच्या मनामध्ये धैर्य वाढतं आणि कष्टाने कमावलेल्या पैशाला स्थिरपणा मिळतो. स्वामी भक्तांनो, करवीरवासिनी महालक्ष्मी अशी देवी आहे जी भक्तांच्या हाताला परत शक्ती देते, बळ देते, मनाला ताकद देते आणि अडचणीच्या वेळी नवा मार्ग दाखवते. आजचा जो मंत्र आहे, हा मंत्र ऐकताना एवढंच म्हणा, आई तुझ्या चरणी मी शरण आहे, माझी विनंती तुझ्याकडे आहे, माझे जे संकट आहेत, माझ्या समस्या आहेत, माझे प्रश्न आहेत, माझ्या अडचणी आहेत, या सगळ्या तुझ्या चरणी मी अर्पण करतो, बाकी सर्व माते मी तुझ्यावर सोडतो. आणि मग बघा, अडकलेली कामं हळूहळू सुटू लागतील. जे अशक्य वाटत होतं, जे शक्यच नाही असं वाटत होतं, तेही शक्य होताना तुम्हाला दिसू लागेल आणि जीवनामध्ये एक अदृश्य शक्ती तुमच्या आजूबाजूला वावरते आहे अशी जाणीव तुम्हाला वेळोवेळी होईल.
स्वयंभक्तांनो, करवीरवासिनी महालक्ष्मी माता भक्ताला रिकाम्या हातानं कधीच जाऊ देत नाही. आपल्या भक्ताला माता कधीच निराश करत नाही. महालक्ष्मी माता म्हणजे विनवणी पूर्ण करणारी, विनंती पूर्ण करणारी, मनोकामना इच्छा स्वप्न पूर्ण करणारी माता, संकटातून बाहेर काढणारी माता आणि योग्य वेळी योग्य वरदान देऊन आपल्या भक्ताला आनंदी पाहणारी माता. त्यामुळं हा जो मंत्र आहे हा मंत्र नित्यनियमानं जपण्याचा प्रयत्न करा. स्वयंभक्तांनो, हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला सर्व काही देऊ शकतो. तुमचं हरवलेलं वैभव तुम्हाला परत प्राप्त करून देऊ शकतो. कारण महालक्ष्मी माता सर्व काही देणारी आहे. फक्त आपली श्रद्धा, आपली भक्ती आणि मातेवर आपला पूर्ण विश्वास असायला हवा. श्रद्धेने भक्ती करा, पूर्ण विश्वास ठेवून भक्ती करा आणि मग बघा माता तुम्हाला सर्व काही देईल. तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करील, तुमची मनोकामना पूर्ण होईल. मातेच्या चरणी शरण जा आणि मातेला मनापासून प्रार्थना करून मातेची सेवा करा. तर स्वयंभक्तांनो, पुढील काही मिनिटे आपणही महालक्ष्मी मातेचा हा जो दिव्य मंत्र आहे या दिव्य मंत्राचा काही मिनिटे जप करूया. ओम श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. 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 ओम श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः.
ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः.
ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः. ॐ श्री करवीरवासिनी महालक्ष्मी नमः.